तर नमस्कार मैत्रिणी, आम्ही चाललो जरा बाहेर, पण गॅस नव्हता गाडीमध्ये म्हणून गॅस भरायला लावली गाडी. आणि साहेब वैतागले होते लाईनला उभं राहून राहून, खूप मोठी लाईन होती, तर त्यांचा घेतला होता थोडासा. तर बघा तुम्ही, तर पृथ्वीराज उभा आहे इथं, तो बघतोय कधी गाडीत गॅस होतोय भरून आणि मी कधी जाईल <laughs> असं त्याला झाले, कारण ऊन खूप आहे इथं मैत्रिणींनो, खूपच ऊन आहे. लाईन बघा तिकडं लागली, आमची गाडी तिथं मध्ये लागली आहे बघा, गॅस भरतेत सध्या. आता हा फिरतोय उन्हामध्ये, ऊन खूपच लागतं त्याच्यामुळं. आज काय पाऊस नाही 2-3 दिवस झालं. तर खूप कामं केल्यात आज सकाळ धरणं, आता निघलोय. तर झाला गॅस भरून आणि आम्ही आता निघतोय. असं नसतंय.
त्या चोपडीने पण तसंच केलं होतं ना.
तर आम्ही निघलोय आता.
ते शाळेचा ड्रेस घाला म्हणलं, सुट्टी बिट्टी नाही का?
पिलर किती खाली असतात त्या.
काय ट्रॉफिक झाले बाबा.
लगेच मोबाईल.
बघा नंदी बैलाचं दर्शन घ्या. तर हा बघा लाल महाल आहे. आम्ही शनिवार वाड्यापासून इकडे आलेलो आहे. आता इथं उभं ट्रॉफिक खूप जास्त आहे.
हा.
तर बघा दगडूशेठ गणपती बाप्पांचं मंदिर आहे, इथं खूप गर्दी आहे. काहीच दिसले नाहीत गणपती बाप्पा, कारण इतकी गर्दी आज रविवार असल्यामुळं खूपच. बघा सारसबाग पशी आलो आम्ही.
फोटो काढायला लागला.
रिंग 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 ले ट्रॉफिक आहे आज बघा. सारसबागची खाऊ गल्ली खाऊ. अक्का पुण्यात ट्रॉफिक ट्रॉफिक खूप ट्रॉफिक होता आज. तेवढ्यात ना आम्ही गाडी काढत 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 आलोय कस तरी. बघा
तुम्ही काय खायचं रे तुला?
आम्ही चाललोय पुढं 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 पुढं, गर्दीच आहे सगळी रस्त्याने.
काय टेम्पो?
मागचं पोराचं फाटली तरी बसते गाडीला.
आम्ही आलो पुण्यात. हा.
दाखवतो का?
तर साहेब घ्यायला केळी आणि जांभळं खायला.
नाटक करू नको खाऊन.
हे बघा मस्त पैकी आणल्यात जांभळं.
दप्तर घ्यायसाठी आलोय पुण्यात मी.
या मैत्रिणींनी खायला जांभळं.
हा.
या खायला जांभळं मस्त येतात, छान लागतात, लय गोड आहे.
खायचं का बापा जांभूळ?
आंबट लागलं थोडस. आता वर्ष गेलं पण जांभळं काय भेटली नाही, आज भेटली बाबा.
बघ ही पेज.
आम्ही घरी आलो जस्ट, तेवढं फिरलो. बापरे, संध्याकाळ झाली यायला मला.
हा, केलं का चालू तुम्ही ते?
मग काय, दूध गरम करून घेते आता. दूध गरम करून घ्यायले हो. खूप उशीर झाला याला.
दूध गरम करते का ती मला माहित कळत आहे की. यायला उशीर झाला बाबा.